नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून गांधीनगर परिसरातील असंख्य महिलांना राजेंद्र चव्हाण यांनी भाऊबीज निमित्ताने साड्या वाटप केल्या. यावेळेस राजेंद्र चव्हाण यांनी ठळक वार्ताशी बोलताना आपल्या बहिणींना शुभेच्छा देत आपल्या वार्डातील समस्या कशा प्रकारे सुधारणा करणार, पाण्याचा प्रश्न कसा मिटवता येणार याबाबत मनोगत व्यक्त केले. वीणाताई म्हात्रे यांनी देखील विकास कामावर भर देऊन याबद्दल वचन देत शुभेच्छा दिल्या. काय म्हणालेत मान्यवर, चला तर पाहूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
साडेसहा हजार मतं होती. किती होती? साडेसहा हजार. आणि आठ तारखेला जेव्हा पारूप यादी डिक्लेअर झाली बारा हजार आणि बारा आरोप न- हा.
अर्थात तुम्ही हा आरोप करताय, तुम्ही तुम्ही तुमची तक्रार आहे जी तुम्ही आक्षेप सुद्धा घेतलेला आहे.
हा निवडणूक आयोगापर्यंत घेतली आहे.
हा, तर अशीच तक्रार त्यांनी सुद्धा केलेली आहे भाजपाच्या उमेदवारांनी जे या ठिकाणी आहेत. तर नेमका आता नागरिकांमध्ये, मतदार राजांमध्ये संभ्रम आहे. तुम्हीही तक्रारी करता, तेही तक्रारी करतात.
नाही नाही नाही. आ- आ- मी सांगा, मी तक्रारी करणार कोण? माझ्या प्रभागातल्या नगर नाग- न- मतदारावरती मी माझा विश्वास आहे, बरोबर आहे. मला तुम्ही सांगा, हे बघा, दूध का दूध पाणी का पाणी. ज्या प्रभागातले इथे मतदान आ- आलेले आहेत सहा तारखेपर्यंत, म्हणजे सात तारखेपर्यंत इथली यादी सहा हजार, आम्ही बोलणार नाही, त्यांना काही बोलू द्या. जो चोरी पकडी गई तो फडफड करेंगे ना, करेंगे ना, तो चोरी पकडी गई तो त्याच्यामध्ये आहे. तुम्ही यादी पकडा, यादी बारा हजार कशी झाली, त्यांना आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा त्यांना म्हणून प्रश्न विचारा कशी झाली.
नाही, त्यांनाच प्रश्न विचारला होता आम्ही हा, तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही सुद्धा आक्षेप घेतलेला आहे, तक्रारी केली.
हा हा हो हो, असं असं चालतंच ना मॅडम सगळीकडे.
त्यांनी असं केलंय, तुम्ही मारल्यासारखं करा, आम्ही रडल्यासारखं करतो, ते केलं.
आता आत- मला एकच म्हणायचं आहे, पारदर्शक होऊन जायचंय. इलेक्शन कसं असतं, माझ्या ह्या मतदारावरती विश्वास ठेवा, त्यांची मनं जिंका आणि त्यांचं मत घ्या. ह्याच्यासाठी असं नाही स्थानिक उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवार तुम्ही आलात कुठं. आता मॅ- मॅडम एक हे प्रभागाची जो तुम्ही यादी बघितली, काय प्रभागाची तुम्ही यादी बघितली तर याच्यामध्ये नवरा बायको नवरा बायको इथं राहत नाही, पण त्यांनी त्यांची मतं घेऊन आलात, तर आम्हाला त्यांना सर्व सांगायचं गांधीनगर राहायला या, आमच्या समस्या बघा, इथे राहा आणि मत मतं मागा. हे अशा प्रकारचं झालेलं तुम्ही यादी बघा ना, आम्ही बोलणार नाही, आम्ही यादीवरती बोलतोय, आम्ही कोणावरती आरोप लावले नाहीत आणि कोणी आणले म्हणून बोललो पण नाही. पण ज्या दिवशी बोलेल त्या दिवशी बोलणारच, त्या दिवशी संपूर्ण चौ- चौकालोटा आहे आमच्याकडे, तो आम्ही समोर आणणारच. आणि प्रभागामध्ये संपूर्ण शिवसेनेमार्फत प्रभागाच्या रचनेचं संपूर्ण सर्वे झालेला आहे. प्रभाकर आपलं टांसाळकरजी कुठे गेले? हो टांसाळकरजी या इकडे. आता प्रभागाचं जे प्रभागामध्ये जे झालेलं आहे त्याचं सर्वे झालेलं, सर्वेमध्ये सतरा हजार मतदान बाहेरचं आलंय, हे डिक्लेअर केले गेले, ते जाऊ द्या. पण काही गोष्टी आता तापलेल्या आहेत आणि आता ऊन पण तापलंय, त्याच्यामुळे मी तुम्हाला सरळ सांगतोय की लक्षात घ्या, मतदार यादी जागे- जागेवरती आहे. ज- मतदार यादी जनमानसात सार्वजनिक करा, चौका चौकामध्ये ती मतदार यादी लावूया आणि लोकांनी ठरवू द्या हे मतं कुठून आली. मॅडम मी सांगतोय, प्रत्येक प्रभागात तुम्ही अभ्यास बदलापूरचा करा, पाचशे हजार मतं नवीन वाढ पडलं म्हणून झालं, पण सहा सहा हजार मतं बाहेरून येणार. बेलोली, आमच्या वार्डात नाही. पवार कमाल पवार पवार कॉम्प्लेक्स आमच्यामध्ये नाही. ब- र- आपलं हे ब- भारत कॉलेज इंद्रापाडा, परत साई सृष्टी, असे नावं तुम्हाला सांगतोय. बरं, अं, आशा बिहार, महा महावीरनगर आमच्यामध्ये नाही. तिकडची अख्खीची अख्खी नावं आमच्यामध्ये टाकलीत. का आमच्या मतदारावर तुम्हाला विश्वास नाही का? उपोषणाचा मी दिलं, तीस तारखेला जर यादी व्यवस्थित झाली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, त्यांच्या हितशी आम्ही उपोषणाला बसणार. हे जाहीर तुम्हाला सांगतो. आज एक एक तारखेला आपली यादी येईल, एक तारखेला आम्ही तिथे उपोषणाला बसणार. तर त्याच्यामध्ये दहा मताचा जरी फरक असेल तरी आम्ही उपोषणाला बसणार.
ताई, काय सांगाल, महिलांची दिवाळी यंदा गोड होतीये, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल यंदा देखील?
दरवर्षी होते.
आता आमचे भाऊ राजेंद्र भाऊ ते बोललेच का आता ते पूर्वीपासून लक्ष घालत आहे या वार्डामध्ये, त्यांच्या समस्या त्यांनाच पूर्णपणे माहिती आहेत. पण ते बोलतात मी भाऊ बहिणींसाठी प्रत्येक वर्षी त्यांचे दिवाळी साजरा करते, ब- ए, भाऊबीजी साजरा साजरा करतो. तर मग त्या बहिणींना काय त्यांची अपेक्षा आहे त्यांच्या पूर्ण होतात, त्यामुळे त्या महिला भावाची इच्छा पूर्ण केल्यामध्ये खुश आहेत. म्हणून अशा त्याबद्दल त्या बहिणींना मी सांगते का भाऊ जर आपली अपेक्षा पूर्ण करत असेल तर अं, त्याही खुश, भाऊही खुश, म्हणजे कोणता व्यत्यय येत नाही आपल्याला, म्हणजे दुखी होत नाही आपल्या बहिणी. तर त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते भावातर्फे मी बहिणींना का असेच सुखी राहा शेवटपर्यंत, सगळ्यांना साथ द्या.
मॅडम, वचन द्या आम्हाला.
आणि मी वचन देते, जर मी आता येते महिला न- नगराध्यक्षासाठी मी ओबीसी फॉर्म भरल्यामुळे तर मी महिला अध्यक्ष होणार आहे. तर सर्व नागरिकांना आणि आपल्या गटामध्ये तीन उमेदवार, दोन राहणार, एक नगराध्यक्षासाठी. तर महिलांनी आपल्या सर्व इथे जागृत राहायचंय की महिला नगराध्यक्षाचं पहिले वोटिंग, दोन नगरसेवक आहेत त्यांनाही आपल्या शिवसेनेतर्फे सगळ्यांनी अगदी डोळ्यात तेल घालून ती वोटिंग पूर्णपणे तिन्ही जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहे, असं मी या दिवशी जाहीर करते. आणि ज्या काही तुमच्या समस्या हा महिलांसाठी काय आहे आपलं काम असं
व्यावसायिक
आता कॉन्फिडन्स पाहिजे, होणार आहे.
हा ना सांगते.
येस, हो, आम्ही डिक्लेअर केलं झालं म्हणून आम्ही बुके पण आणला.
उभी नाही, होणार आहे, कॉन्फिडन्स आहे, कॉन्फिडन्स.
तर मी आता महिलांसाठी जे काय कामाची तरतूद त्यांना लागेल किंवा त्यांना अडी अडचणी भासतील तर त्या मी योग्य रीतीने पार पडणार. तुम्हाला आजच्या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी वचन देते आणि तुमच्या ज्या पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आता भाऊंनी जे काय.